तालुक्यातील नजीक चिंचोली हे छोटेसे गाव असून ते छोट्याशा गावा हे अद्याप रस्त्याच्या कामापासून वंचित आहे. नजीक चिंचोली ते भेंडा या गावी ये जा करण्यासाठी मोठी कसरत जनतेला करावी लागत आहे. यामध्ये शाळकरी मुलं, दूध उत्पादक शेतकरी असतील, तसेच सध्या सुरू असलेल्या ऊसतोडी हंगाम असेल, त्या ट्रक, बैलगाडी आदी वाहतूक करणाऱ्या वाहनांना मोठी कसरत करावी लागते. तसेच पावसाळ्याच्या दिवसामध्ये मुलांना शाळेपासून वंचित राहण्याचीही वेळ येते. तसेच सर्व शेतकऱ्यांना पावसाळ्याच्या दिवसामध्ये ये जा करण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागतो. त्या पार्श्वभूमीवर अनेक वेळा आजी माजी लोकप्रतिनिधींनाही त्यांनी निवेदन दिले, पाठपुरावा केला, रस्ता दुरुस्तीची मागणी केली, पण त्याकडे दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांनी तसेच शाळकरी मुलांनी रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेऊन तीव्र आंदोलन केले. आजी माजी आमदारावर नाराजी व्यक्त केली. रस्त्याच्या दुरावस्थेला कंटाळून काही दिवसापूर्वी एका नागरिकांनी वर्तमानपत्रामध्ये जाहीर केले होते की नजीक चिंचोली ते भेंडा रोड असा प्रवास लोकप्रतिनिधींनी आपल्या कुटुंबासह करावा, त्यांना बक्षीस देण्यासही जाहीर केले होते. या रस्त्याविषयी नागरिकांनी आणि शालेय विद्यार्थ्यांनी काय भावना व्यक्त केल्या ते पाहूयात.
मला शाळेतून ती शाळेत जायला उशीर होतो या रस्त्यामुळं आणि पावसाळ्यात पर्याय रस्ता नसल्यामुळं उशीर झाल्यावर इथं गाड्या गुंतत्यात, पाणी राहतं र रस्त्याला. सगळा रस्ता तो म्हणजे रस्ता सगळा हे झालेला आहे आणि पंधरा वीस मिनटाचा रस्ता आहे, पण जायलाच अर्धा पाऊण तास लागतो. त्याच्यामुळं काही वेळेस जास्त पाऊस झाला तर गाडी जात नाही आणि त्याच्यामुळं मग शिक्षक आणि ते शाळेत घेत नाही. आणि इथं म्हणजे ह्या रस्त्यालाच सगळं चिंचोली ते भेंडा रस्ता एवढाच आमच्यासाठी एक रस्ता आहे. या याच्याशिवाय आमच्याकडे पर्यायी रस्ता नाही. तर सरकारला एवढीच कळकळीची विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर या रस्त्याचं काम पाहावं.
त्याला जातो शाळेत, तिथं दोन अडीच किलोमीटर रोड लय खराब झालेला आहे. गाडी याय जायला लय र- अडचण येते, पर पडत आहे तिथं पोरं काही.
बरं.
त्याच्यामुळं सर उशीर आला शाळेत, सर लोक मारिते, शाळेत बसून देत नाही. आर या अर्ध्या तासाचा रस्ता आहे, एक दीड तास लागत जायला.
आणि.
पूर्ण पाणी राहतं रस्त्याने सर, गाडी जात नेत येत नाही, काही नाही, शाळा जात येत नाही. पर्याय मार्ग नाही दुसरा. आम्हाला शाळेत यायसाठी रोड नीट करून द्यावी ही सरकारला विनंती.
चिंचोलीपासून भेंड्याला जाण्यासाठी अर्धा तास लागतो, अर्धा ते एक तास लागतो. ह्या रस्त्यावरती साधारणपणे पाच वर्षापूर्वी काम झालेलं आहे, त्याच्यानंतर काम झालेलं नाही ह्या रस्त्याचं कुठलंही. ते पण पूर्ण कच्चं काम झालेलं आहे. आणि ह्या रस्त्यावरती खूप मोठे खड्डे पडलेले आहे, त्यामुळं टायर गाड्या, ऊसाचे ट्रॅक्टर हे कठीण झालेलं आहे नेणं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शाळेतली मुलं टायमिंगला कधी शाळेत पोहोचत नाही. पावसाळ्यात रस्त्याला पूर्णपणे खड्डे भरलेले असतात, त्याच्यामुळं मुलांना पण जाता येत नाही खड्ड्या पाण्यामुळं. आणि यात हा जे रोड आहे हा फक्त एक गाडी बसेल एवढाच रोड आहे. याला साईड पट्टी नाही, काहीच नाही. एक एकूण चर, एक एकूण वाडा, नाले, त्याच्यामुळं पूर्णपणे पाणी भरलेलं असतं पावसाळ्यात. पावसाळ्यात हा रस्ता थोडं जरी पाणी आलं तर ते पूर्ण रस्त्यावरूनच जातं. त्याच्यामुळं हा पावसाळ्यात पूर्णतः बंद असतो. त्याच्यामुळं नागरिकांचे, शाळेतल्या मुलांचे, म्हाताऱ्या माणसांचे, दवाखान्यातले पेशंट हे नेणं कठीण होतं या रस्त्याने जाणं येणं. त्याच्यामुळं शाळेतल्या मुलांची शाळा पण बुडती. आता एवढंच नाही तर समजा दूध धंदा, बाकीचे शेती शेतीमालाचे हे गहू झालं, हरभरा झालं, ऊस झालं, सगळं ने आण दळणवळण सगळं चिंचोलीचं ह्याच रोडनी, भेंडा चिंचोली रोडनीच होतं.
नजीक चिंचोलीचा नागरिक असून या नजीक चिंचोली भेंडा रोड हा आमच्या पिढीमध्ये तरी एक वेळेस हा रोड झालेला आहे, ते पण टप्प्याटप्प्यात रोड झालेला आहे. आता हा रोडची इतकी बिकट परिस्थिती आहे की पावसाळ्यामध्ये आम्हाला अक्षरशः या रोडवरती पूर्ण पाणी भरलेलं असतं. कमीत कमी तीन ते चार ठिकाणी पाणी असतं, म्हणजे ते बी अर्धा अर्धा किलोमीटर अशा अंतरावरती पाणी असतं. मग आम्हाला चिंचोलीतून भेंडाला जाण्यासाठी खूप अ, कसरत करावं लागते आणि आमचा पूर्ण उदर उदरनिर्वाह जो आहे नजीक चिंचोली गावकऱ्यांचा, ग्रामस्थांचा, हा भेंड्याशी निगडीत आहे. त्यामुळे आम्हाला पर्याय कोणताही नसल्यामुळे आम्हाला भेंड्याला जावंच लागतं. जर आम्ही भेंड्याला गेलो नाही तर आमच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे, त्याचनंतर आमच्या शाळेच्या मुलांचा प्रश्न आहे. आमच्या या इथे फक्त आठवीपर्यंत शाळा आहे, त्याच्यानंतर नववी ते बारावीपर्यंत किंवा पुढील प शिक्षणासाठी ग्रॅज्युएशनसाठी भेंड्याला जावं लागतं मुलांना. मग मुलांना जर अ, पाणी पावसाळ्यात जर पाणी असलं रोडवर जाण्यात उशीर होतो किंवा मग त्यांना शाळा बुडावं लागती, दिवसभर पाणी वसरलं नाही तर एक पर्याय त्यांचं काही अ, रस्ता दुसरीकडे नसल्यामुळे हा रस्त्याचे अ, लोकप्रतिनिधी या सरकारने लवकरात लवकर या रोडचं मार्गी अ, लावा. आणि त्याच्यानंतर आमचे जे शेतकरी आहेत ते शेतकऱ्यांना क कोणताही माल न्यायचा, कुकाण्याला न्यायचा असेल किंवा नेवाशाला न्यायचा असेल किंवा भेंड्याला न्यायचा असेल तर हाच एक रोड आहे का त्याच्यावरून अ, जाता येतं. आणि दुसऱ्या कोणत्याही व साधनं वाधनं हे जिथून जात नाहीत, एस टी नाही, काही नाही शाळेच्या मुलांना.
दुधाचा प्रश्न आहे.
आणि दुधाच्या शेतकऱ्यांच्या दुधाचा प्रश्न आहे, जे दूध घालते ते डेअरी भेंड्याला आहे, तर मग त्यासाठी भेंड्यालाच जावं लागतं, दुसरीकडं जा जाण्याचं काही डेअरी नाही. त्याच्यामुळं लवकरात लवकर अ, असं आमचं सगळ्या गावकऱ्यांचं मागणी आहे की या सरकारने हा लवकर रोड अ, पूर्ण करावा आणि एका टप्प्यात करावा. जसं मागील काळामध्ये अ, टप्प्याटप्प्याने रोड झाला तसा न करता वन टाईम हा रोड पूर्ण करावा अशी विनंती आहे सरकारला. जर हा रोड लवकरात लवकर नाही झाला, आता त्यात दुसरी गोष्ट म्हणण्यात गेले तर अ, कोणी गरोदर महिला असेल अ, आरोग्य समजा म- व- वडीलधारी माणसं असतील, आजोबा असतील, त्यांना बी दवाखान्यात जाण्यासाठी हाच रोड आहे. हॉस्पिटल आम्हाला भेंड्याला आहे, कुकाण्याला आहे, मग इथूनच जावं लागतं. जर कोणाची काही दुःखद घटना झाली ज्या रोडमुळं, तर याचं जबाबदारी सगळं सरकार असेल. म्हणून आमचं सगळं ग्रामस्थांचं म्हणणं आहे की हा लवकर लवकर रोड व्हावा. जर नाही झाला तर या पुढील काळामध्ये, येणाऱ्या काळामध्ये आम्ही गा ग्रामस्थ तीव्र आंदोलन करून आणि निवडणुकीवरती बहिष्कार टाकू. म्हणजे कोणताही प्रतिनिधी आमच्याकडं येणार, मत मतदान मागणार आणि आम्हाला फक्त आश्वासनच देणार. मग असं न करता आमचे जे मूळ मूळ अ, मूलभूत घटना आहे, जे पाहिजे ना आम्हाला, जे ते त्यांनी पूर्ण करावं.
प्रत्येक पेपरला दोन बातम्या.
कारण खड्डे भरपूर आहेत, जाता येता येत नाही आणि इतका हाल होते, पाण्या पावसाचा इतका त्रास आहे. आणि खड्ड्याने अक्षरशः एखादा डिलिव्हरी पेशंट जर न्यायचं म्हटलं तर इतका त्रास होतो. ह्या रस्त्याने इतका त्रास आहे.
किती वर्षापासूनचा प्रलंबित रोड आहे हा आणि अ, काय व्यवसाय आहे आपला?
मी व्हेटरनरी डॉक्टरचं काम करतो. ह्या रस्त्याने म रात्री दररोज माझी यावं लाग यावं जावं लाग कर करावं लागते, तर इतका त्रास होतो. आणि हा कमीत कमी चार ते पाच वर्षापासून हा रस्ता इतका खराब आहे, याच्याकडे कोणी दक्षता घेत नाही, लक्षात घेत नाही.
प्रतिनिधी मंगेश निकम, MY NEWS, नेवासा.